नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स या यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. नाशिक येथे जागतिक Krushi mohotsav शेतकरी मित्रांनो, 6 ते 10 फेब्रुवारी 2025 या तारखेसाठी Krushi mohotsav भरणार आहे. शेतकरी मित्रांनो, खूप आधुनिक प्रकारे Krushi mohotsav भरणार आहे 6 ते 10 फेब्रुवारी. खाली तुम्हाला पत्ता वगैरे सर्व काही दिलं आहे. सर्व आधुनिक प्रकारे आपल्या शेतीला जेवढे बी लागणार आहे सगळं व्यवस्थित आधुनिक जे असतील शेतकरी मित्रांनो, कृषी व्यवसाय असो, दुग्ध व्यवसाय असो, कुठलाही जोडधंदा कशा प्रकारे करावा, जास्तीत जास्त आपल्या शेतात कसं काय उत्पादन घेता येईल, आपण जी पावडर मारतो ती योग्य प्रमाणावर मारतो का, ते असं पुरेपूर आपल्याला तरी माहिती दिली आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, खाली तुम्हाला पत्ता वगैरे दिला आहे. ज्या शेतकरी मित्रांना जाणं शक्य होईल त्या शेतकरी मित्रांनो नक्की जा. खूप छान प्रकारे Krushi mohotsav भरते, दरवर्षी भरतं. आणि ज्या शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त आपले माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. आता तुम्ही व्हिडिओ बघू शकता, शेतीला लागणारे संपूर्ण अवजारे वगैरे. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.